जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आलेलो एच एल मोटर्सवरती. तर मित्रांनो त्यांच्याकडे तुम्ही मागच्या व्हिडिओ पाहिला असेल, आपण डिझेल गाड्यांचा स्टॉक कव्हर केलेला आहे, त्याचबरोबर सी एन जी गाड्यांचा पण स्टॉक केलेला आहे कव्हर. आता जरा मी तुम्हाला मोठ्या गाड्या दाखवतो जरा त्यांच्या सेगमेंटमध्ये. <clears throat> बघू शकता तुम्ही सगळ्या गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. ती जी दिसते मित्रांनो तिची आता डिलिव्हरी असणार आहे टा टाटा एस गोल्ड. बाकी पहिली गाडी बघून घ्या, दोस्त प्लस असणार आहे. व्हिडिओ स्टार्टिंगला मी त्यांचा पत्ता वगैरे सांगितलेला तुम्हाला लक्षात आला असेल. लोनची पण सेवा उपलब्ध असते, ऑल महाराष्ट्र लोन होते मित्रांनो. लोन बाबतीत कसं आहे मित्रांनो, तुमच्याकडे फक्त टी आर लायसन जरी असेल ना, टी आर लायसन घेऊन या इकडं, तरी आपण त्याच्यावर लोन करून देऊ विदाऊट गॅरेंटर. गॅरेंटरची गरज नाही. कसं आहे, गावाकडे सगळ्यांच्या गावाकडे घर असतं स्वतःचं, वडिलांच्या नावावर असू द्या, आईच्या नावावर असू द्या, भावाच्या नावावर असू द्या, नो प्रॉब्लेम मित्रांनो, आपण लोन करून देऊ. तुम्ही इथं पुण्यामध्ये कुठंही भाड्याने राहताय नो प्रॉब्लेम, रेंटेड राहताय नो प्रॉब्लेम, आपण लोन तुम्हाला जिथे करून देऊ गाडीवरती. <clears throat> बाकी तुम्हाला लोनच्या काही कंडिशन अजून त्यांचे जाणून घ्यायचं असेल, नंबर दिसतोय, बिंदास कॉन्टॅक्ट करा, एकदम डिटेलमध्ये माहिती विचारा आणि एच एल मोटर्सला भेट द्या. पत्ता ते चेक करा, खाली डिस्क्रिप्शन चेक करा, पत्ता गुगल मॅपची लिंक जी आहे ते टाकलेली आहे. पहिली गाडी असणार आहे आपली अशोक लेलँड दोस्त प्लस आहे आणि पाच बुलटी मित्रांनो. पाच बिल बुलटी म्हणलं की कसं, पाच बुलटी चार बुलटी प्रकार असतो. पाच बुलटी जी गाडी असते तिला चांगली अशी डिमांड आहे मार्केटमध्ये, तुम्हाला माहीत असेल चांगला. दोस्त प्लस आहे, कलर बी बघून घ्या, मस्त कलर आहे, ग्रे कलरमध्ये असणार आहे. मस्त अशी ह्यूज अशी गाडी मित्रांनो, जवळपास एक दीड दीड टनाचं पासिंग असते गाडीला. कंडिशन पाहून घ्या, सीटाचं अजून प्लास्टिक बी उतरलेलं नाही, एवढी नवी कोरी गाडी बघा. सीटं बिटं मस्त आहेत, इथं पण एखादा माणूस बसू शकतंय बघा आरामशीर. हे कसं हे कट करायचं, हे कट करतात एक ब्लेडनी. इथं मस्तपैकी तुम्ही एक म्युझिक सिस्टम लावू शकता. म्युझिक सिस्टम म्हणजे एखादा साधा टेप तुम्ही लावू शकता. मस्तपैकी आपलं एंटरटेनमेंट चालू राहते. टायर टप्पे बी बघून घ्या, पाच बुलटी असते बघा. चला आता डिटेल सांगतो तुम्हाला. अशोक लेलँड दोस्त प्लस पाच बुलटी, कंडिशन एक नंबर, फक्त आणि फक्त नऊ महिने जुनी गाडी, नऊ महिने जुनी, फक्त नऊ महिने जुनी. मार्च दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, मार्च दोन हजार चोवीस. रनिंग फक्त दहा हजार किलोमीटर झालेलं आहे. डिझेल गाडी राहणार आहे, कंडिशन एक नंबर. बाकी पैसे जर पाहिले तर सात लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय. सात लाख ऐंशी हजारमध्ये वीस हजार रुपये डिस्काउंट करून गाडीची किंमत होते सात लाख साठ हजार रुपये. आता या सात लाख साठ हजारामध्ये पण ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहणार आहेत. जेव्हा व्यवहाराला याल, समोरासमोर बसाल, नक्की मित्रांनो जो तो तुमचा मान सन्मान ठेवून तुम्हाला जिथे अजून पैसे कमी केले जातील. सांगा व्हिडिओ पाहून आले सागर भाऊचा my first gaddi चॅनलचा, अजून दहा एक हजार रुपये जागे तुम्हाला डिस्काउंट होईल बघा.
बाकी बाहेरून आतून गाडी दाखवली, पेपर सगळे क्लिअर आहेत गाडीचे. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय. ऑल महाराष्ट्र लोन होईल. लोनची मी तुम्हाला कंडिशन आता सांगितलेलंच आहे. तुम्ही भाड्याने जरी राहताय ना रेंटवर, नो प्रॉब्लेम. तुमच्याकडे लायसन आहे, टी आर लायसन घेऊन या. गॅरंटरची बी गरज नाही, डायरेक्ट आपण लोन करून देऊ. आणि हां, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटवर आम्ही तुम्हाला गाडी देऊ. पन्नास हजार मिनिमम डाऊन पेमेंट करा. या ज्या छोट्या छोट्या गाड्या आहेत, टाटा एस गोल्ड म्हणा, जितो म्हणा, सुप्रो म्हणा, या गाड्यांना मित्रांनो तीस हजार रुपये डिस्काउंट आहे आपलं, सॉरी तीस हजार रुपये डाऊन पेमेंट आहे. या मोठ्या गाडी असल्यामुळे हिला पन्नास हजार रुपये तुम्हाला मिनिमम जे ते डाऊन पेमेंट करावं लागेल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक टाकलेली, चेक करा आणि एच एल मोटर्सला भेट द्या. चला आपण पुढची गाडी कव्हर करू. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, महिंद्राची बोलेरो पिकअप असणार आहे आणि मोठी पिकअप आहे मित्रांनो, one point three ton, M H चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. व्हाईट कलरमध्ये कंडिशन एक नंबर असणार आहे गाडीची. बघू शकता तुम्ही, हौदा असा आहे, जशी शोरूममध्ये गाडी असते तशी आहे. पाहिजे तशी बॉडी बनवा, ओपन क्लोज, कोंबडीचा खुराडा वगैरे. टायर बघून घ्या एकदा, एकदम बटन टायर आहेत बघा. इथून लॉक आहे गाडी, पलीकडून दाखवतो तुम्हाला. बॅचिंग बघून घ्या, extra strong one point three ton, मोठी पिकअप असणार आहे. कंडिशन पाहू शकता, मस्त आहे. दोन सीट आहेत, कॅप्टन सीटावानी, टेप आहे गाणे बिणे ऐकायला. मस्त गाडी, कंडिशन एक नंबर आहे, नवीनच गाडी बघा. चला डिटेल काय ती सांगतो. हिची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, दोन हजार तेवीस. पैसे आठ लाख रुपये आपण डिमांड करतोय, वीस हजार रुपये डिस्काउंट करून सात लाख ऐंशी हजार रुपये होतात. त्यात पण पैसे नक्की तुटणार, ऑन टेबल पैसे नक्की निगोशिएबल असणार आहे. सागर भाऊचा व्हिडिओ पाहिलाय, my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिलाय, आम्हाला डिस्काउंट द्या. शेट तुम्हाला नक्की डिस्काउंट देणार आहेत. दहा एक हजार रुपये इथंच कमी होतील, तुम्ही सांगितलं त्यांना माझा रेफरन्स दिला की. बाकी मित्रांनो टायर बीर चांगले बटन टायर आहेत, मोठी पिकअप असणार आहे, कंडिशन एक नंबर आहे गाडीची. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पेपर सगळे क्लिअर आहेत गाडीचे आणि पन्नास हजार रुपये हिच्यावर पण तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटेल. जशी ही गाडी पन्नास हजार डाऊन पेमेंट भेटेल तशी जी पण हिच्यावर पण आपण पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट ठेवलेलं आहे. मित्रांनो पुढची गाडी बघू शकता. आता ही छत्री छत्री दिसते तुम्हाला, छत्री घेतली मी. कसं आहे मित्रांनो, थंडीत जरी महिना असला तर ऊन चांगलं कडक आहे बघा. आणि पुढच्या महिन्यात लग्न आहे फेब्रुवारीला, त्यामुळे स्किनची जरा काळजी घेतली पाहिजे. बघून घ्या. योद्धा आहे टाटा योद्धा, सतराशे सतराशे एक पॉईंट सेवन टन एवढं पासिंग आहे बघा गाडीला. कंडिशन एक नंबर असणार आहे. बघून घ्या मागून पण गाडी मस्त अशी उंच हायटेड, पिकअपला टप देणारी गाडी बघा. पिकअप गाडीला कुठला रायवल असेल तर ही गाडी मित्रांनो, टाटा योद्धा. कंडिशन पण एक नंबर आहे. थांबा, छत्री घेतल्यामुळे जरा कसं थोडंसं हे होत आहे. आता बघून घ्या आतून बी कंडिशन एक नंबर. मला तर ना पिकअपपेक्षा भारी कॅबिन वाटतं या गाडीचं, कारण की सीटं जर पाहिले तुम्ही तर कारमध्ये जशी सीटं असतात ना तसेच मित्रांनो सीटं या गाडीला दिलेले आहेत. एक नंबर तुम्ही टेप बीप लावू शकता मस्तपैकी, साऊंड बिऊंड लावायची जागा आहे गाडीला. मस्त अशी गाडी मित्रांनो. मला ना लय गाडी ही पिकअपपेक्षा जास्त गाडी ही आवडते, टाटा योद्धा. पण कसं आहे मित्रांनो, पिकअप ना खूप वर्षापासून सेगमेंट लीडर म्हणता येईल पिकअपला, या सेगमेंटमध्ये खूप आहे, म्हणून कसं लोक जास्त करून रिलायबल गाडीकडे वळतात. बट ही गाडी पण मित्रांनो खूप रिलायबल आहे. टाटाचं प्रोडक्ट आहे, बा बॉडी पण मजबूत असते, सगळं मजबूत असते गाडीचं. डिझेल गाडी असणार आहे. चला मी तुम्हाला आता डिटेल काय सांगतो. मस्त गाडी, टायर टप्पे बी मस्त आहेत, बघून घ्या, एकदम मस्त टायर आहेत. बॉडी बी चांगली बनलेली आहे, ओपन बॉडी असणार आहे, मोठी चांगली. सतराशेचं पासिंग असणार आहे. तर दार लावून घेतो आणि तुम्हाला पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, दोन हजार बावीस. गाडीची कंडिशन मागून पुढून चारी बाजूनी दाखवलेली तुम्हाला, आतून पण दाखवलेली आहे, कॅबिन बी दाखवलेली आहे, दिसायला पण कडक आहे गाडी. वरती बघून घ्या, वरती पण पाळणा पण आहे गाडीला. तर चला मित्रांनो, दोन हजार बावीस सहा लाख रुपये डिमांड करतोय, फक्त आणि फक्त सहा लाख रुपये. ऑफर प्राईस काय असणार आहे, वीस हजार डिस्काउंट गेला की पाच लाख ऐंशी हजार रुपये राहतात. त्यात पण पैसे निगोशिएबल राहतील. व्यवहाराला बसला की नक्की पैसे तुटणार. लोन आपण ऑल महाराष्ट्र करून देतो, या गाडीवर पण लोन करून देऊ नव्वद टक्क्यापर्यंत. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही रेंटनी जरी राहत असाल, डी एल लायसन असेल तुमच्याकडे, ड्रायव्हिंग लायसन टी आरचं, नो प्रॉब्लेम, आपण लोन करून देऊ. गॅरंटर वगैरेची पण गरज नाही आहे. लोनसाठी काय कंडिशन आहे, नंबर दिसतोय तुम्हाला, बिंदास कॉल करा, विचारा त्यांना डिटेलमध्ये आणि एकदा इथं या, डील क्लोज करा. बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाडी देऊ. अजून पैसे तुटणार आहेत पाच लाख ऐंशी हजारमध्ये. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, सतराशेचं पासिंग असतं गेला. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. पेपर वगैरे सगळे क्लिअर राहणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त आणि फक्त हिला पण पन्नास हजार डाऊन पेमेंटवर तुम्हाला ही गाडी जी ते भेटून जाईल. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघून घ्या. टाटाची इंट्रा राहणार आहे, व्ही टेन मॉडेल आहे, एम एच वीस संभाजीनगरचं पासिंग आहे. कंडिशन पाहून घ्या आणि बॉडी एक नंबर असणार आहे. बॉडी एकदम हेवी वर्क झालेलं आहे, पॅक बॉडी राहणार आहे, बघून घ्या. हा हा काय बॉडी आहे, पहिल्यांदा मी पाहिली असेल मित्रांनो एवढी कडक बॉडी इंट्राला. टायर बिअर एकदम कडकमध्ये, बटन टायर.
कॅबिन कॅबिन बी एक नंबर असणार आहे. सीटांकडे मित्रांनो दुर्लक्ष करा, कारण कसं आहे सीट कव्हर टाकले ना भारीतले तरी काम होऊन जातं एक नंबर. जास्त खर्च बी नाही येत सीट कव्हरला, नुसतं या गाडीचं हेच सीट कव्हर बदलायचे बस. कुशन वगैरे एक नंबर असणार आहे. कडक गाडी, एकदम कडक. Tata Intra V ten model, दोन हजार बावीसची गाडी, पाच लाख वीस हजार रुपये डिमांड करतोय. वीस हजार रुपये डिस्काउंट गेला की पाच लाख रुपये राहतात. ऑन टेबल पैसे अजून निगोशिएबल राहील, अजून थोडेफार पैसे तुटणार आहेत गाडीमध्ये. बाकी मित्रांनो पेपर सगळे क्लिअर आहेत गाडीचे. डिझेल गाडी, दोन हजार बावीसचं मॉडेल, कंडिशन एक नंबर, ऑल महाराष्ट्र लोन करून देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढच्या शेवटच्या गाड्या बघू शकता. इंट्रा व्ही थर्टी असणार आहे. आता आपण जी कव्हर केली ती ती व्ही टेन होती, या व्ही थर्टी आहेत. ही पण व्ही थर्टी, ही पण व्ही थर्टी, दोन्ही गाड्या मित्रांनो सेम असणार आहे, सेम वर्षाच्या आहेत दोन्ही पण. ही दोन हजार एकवीसची एंडिंगची ऑक्टोबर महिन्यातली, ही दोन हजार एकवीसची एंडिंगची डिसेंबर महिन्यातली आहे. कंडिशन एक नंबर असणार आहे गाड्यांची. तुम्हाला एकदा कंडिशन दाखवतो, मग कसं आपण मी तुम्हाला दोन्ही गाड्यांची डिटेल सांगतो, कारण दोन्ही गाड्यांचं सेम आहे. बॉडी एक नंबर बनवलेली, एक नंबर आहे. त्या इंट्रानंतर मी ह्या इंट्रामध्ये बघतोय बॉडी डिटेलिंग वगैरे एक नंबर आहे. टायर बिडी एकदम बटन टायर राहणार आहेत, बघून घ्या. साकळ्या बिकळ्या एक नंबर लावलेले आहेत आणि उंच बनवलेली महत्वाचं म्हणजे. बघू शकता हे डोळे कसं बघतंय. आतून कंडिशन बी पाहून घ्या कॅबिनची, एक नंबर आहे. टेप आहे गाणे बिणे ऐकायला, बघून घ्या. साऊंड बॉक्स आहे इथं, एकदम झकमाग आहे बघा. एक नंबर गाडी, मस्त अशी ठेवलेली मेंटेन गाडी बघा. हा, ही गाडी पण मित्रांनो सेम. आता कसं दोन्ही गाड्या एकवीसच्या आहेत, दोन्ही व्ही थर्टी असणार आहे, त्यामुळे दोघींचं कॅबिन सेम असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला या गाडीचं कॅबिन दाखवत नाही, फक्त हिची मी तुम्हाला एकदा कसं बाहेरून दाखवतो गाडीची कंडिशन वगैरे कशी आहे काय, बघून घ्या. हिची पण बॉडी मस्त अशी बनवलेली आहे, साधी आणि सिंपल आहे, पण हिची बॉडी मित्रांनो एकदम असं हेवी वर्क झालेलं आहे. तर चला मित्रांनो आता मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. इंट्रा व्ही थर्टी राहील, दोन हजार एकवीसचं मॉडेल, ऑक्टोबर महिन्यातली, एम एच तेराचं पासिंग राहील, डिझेल गाडी, पेपर सगळे क्लिअर आहेत. आणि दोन्ही गाड्या मित्रांनो, दोन्ही गाड्यांचे पेपर क्लिअर राहणार आहेत. दोन्ही गाड्या जवळपास पन्नास ते पंचावन्न हजार किलोमीटरच्या रेंजमध्ये चाललेले आहेत, डिझेल गाड्या आहेत. आणि पैसे जर सांगायचं झालं तर आपण एक सहा लाख रुपये डिमांड करतोय. या गाडीची पण सहा लाख रुपये डिमांड करतोय आणि हिची पण जी ती सहा लाख रुपये डिमांड करतोय. आणि वीस हजार डिस्काउंट करून मित्रांनो पाच लाख ऐंशी हजार रुपये राहतात. पाच ऐंशीमध्ये गाड्या सोडायच्या आहेत आपल्याला. पण मित्रांनो त्यात पण तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे, एवढं लक्षात घ्या. तुम्ही एकदा इथं आला, व्यवहाराला बसला की नक्की ऑन टेबल पैसे निगोशिएबल होतात. त्यांना सांगा सागर भाऊचा व्हिडिओ पाहिला आहे, my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहिला आहे, असं जरी बोलले तरी मित्रांनो तुम्हाला एक पाच दहा हजार रुपये जागेवर इथं डिस्काउंट जे ते सेट करून देतील. बाकी मित्रांनो पेपर सगळे क्लिअर आहेत गाडीचे आणि लोनची सेवा तर ऑल महाराष्ट्र.